परिवर्तनाचा गर्भ या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे तत्व. तत्व हे धम्माचे नित्य अंगीकारा, तत्व हे धम्माचे नित्य अंगीकारा, पाजुनिया धारा करुणेच्या. तत्व हे धम्माचे नित्य अंगीकारा, पाजुनिया धारा करुणेच्या. दुःख मुक्ती मार्ग शोधला बुद्धाने, शांतीच्या मार्गाने जगू चला. दुःख मुक्ती मार्ग शोधला बुद्धाने, शांतीच्या मार्गाने जगू चला. ज्ञानामृत दिले साऱ्या दुःखितांना, धम्म सांगताना शरण जा. ज्ञानामृत दिले साऱ्या दुःखितांना, धम्म सांगताना, धम्म सांगताना लोकांना तो. ज्ञानप्राप्ती मिळे ती बुद्ध गयेला, सुजाता मातेला श्रेय द्यावे. ज्ञानप्राप्ती मिळे, ज्ञानप्राप्ती मिळे ती बुद्ध गयेला, सुजाता मातेला श्रेय द्यावे. सुजाता मातेला श्रेय द्यावे. परिवर्तनाचा गर्भ या माझ्या कविता संग्रहामधून ही कविता मी घेतलेली आहे. तुम्हा सगळ्यांना माझी कविता जर आवडली तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.